जवानी जाने मन हसीन दिलरुबा, मिले दो दिल जवां निसार हो गया, शिकारी खुद यहाँ शिकार हो गया, ये क्या सितम हुआ, ये क्या जुलम हुआ, क्या गजब हुआ, ये कैसे कब हुआ. मित्र हो, मोठा गाजावाजा करीत भाजपाचे आशिष शेलार यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली. अगदी महाराष्ट्राला मोठा हादरा देणार अशा प्रकारची काही माहिती सांगणार, महाविकास आघाडीतील नेत्यांना उघडं नागडं करणार असं बरंच काही या शेलार यांच्या पत्रकार परिषदेआधी हे सगळं सांगितलं गेलं. त्यामुळं या पत्रकार परिषदेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं की आता हे शेलार काय बॉम्ब फोडणार आहेत. आणि आज अखेर ही पत्रकार परिषद झाली आणि फुसक्या फटाक्याची फुसफुस झाली. महाविकास आघाडीच्या नेत्यांना साधा ओरखडाही उठला नाही, पण भाजपानं भाजपालाच उघडं नागडं करून टाकलं. म्हणजे बघा, मतदार यादीतले घोळ, दुबार मतदार, बोगस मतदान, झालं तर निवडणूक आयोगाचा कारभार, हे सगळे प्रकरण चव्हाट्यावर आणीत महाविकास आघाडीनं सत्याचा मोर्चा काढला आणि हा मोर्चा निवडणूक आयोगापेक्षा भाजपाला अधिक झोंबला. त्यामुळेच मग आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली, बरं घेतली, खूप गाजावाजा, पण काय सांगितलं काय तर म्हणे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना फक्त हिंदूचीच दुबार मतनोंदणी दिसते, मुस्लिमाची कशी दिसत नाही. एकतीस विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिमाची दोन लाख सव्वीस हजार सातशे एक्क्याण्णव दुबार मतं आहेत, ती त्यांना दिसत नाहीत. मित्रांनो, यातली गंमत बघा, उद्धव आणि राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाकडे मागणी काय केलेली आहे, दुबार आणि बोगस मतदार शोधा आणि त्यांची नावं यादीतून काढून टाका. आता यात कुठं आलं बरं हिंदू मुस्लिम? पण त्यापेक्षा सुद्धा आता महत्वाचं बघा, आजवर भाजप निवडणूक आयोगाची वकिली करीत राहिला, विरोधक उगीचच काहीतरी संभ्रम निर्माण करतायत असं बरंच काही काही बोलत राहिला हा भाजप आणि निवडणूक आयोगाची बाजू घेत राहिला तोच भाजपा आज काय म्हणाला बघा, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना फक्त हिंदूंचीच दुबार मतं दिसतात, मुस्लिम मतदारांची दोन लाखाहून अधिक दुबार मतं आहेत, त्याकडे ते दुर्लक्ष करतात. पण नेमकं इथंच फसले बघा आशिष शेलार, त्यांनी थेट कबूलच करून टाकलं, मतदार यादीमध्ये मतदारांची दुबार नावं आहेत. अहो थेट मान्यच केलं ना त्यांनी हे. आणि मग भाजपाच्या न कळत भाजपाचा पोपट होऊन बसला.
पोपट झाल्याचं सुद्धा त्यांच्या लवकर लक्षात आलेलं नाही. उद्धव ठाकरे तर म्हणाले, आशिष शेलार यांनी आम्हाला म्हणजे विरोधकांना फुलटाच चेंडू टाकलेला आहे. मुळात त्यांनी आमचा आरोप मान्य केलाय. मतदार यादीमधले घोळ त्यांनी मान्य केलेले आहेत. आशिष शेलार यांचं जाहीर अभिनंदन करतो, कारण त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच महाराष्ट्राचा पप्पू बनवलं आहे, पप्पू ठरवलं आहे. आमचं एक तरी वाक्य असं दाखवा की अमुक मतामध्ये सुधारणा करा असं आम्ही म्हटलंय. आम्ही निवडणूक आयोगाला म्हटलं की तुम्ही मतदार याद्यामध्ये सुधारणा करा. आम्ही संपूर्ण याद्यामध्ये सुधारणा मागतो आहोत. पडला नाही भाजपा उघडा. शब्दाचे खेळ करण्यात भाजप खूप हुशार आहे असं म्हणतात, पण आज मात्र भाजपने आपली स्वतःची फजिती करून घेतली. विरोधकावर टीका करायला गेली पण स्वतःच फसली. मित्रांनो, तुम्हाला ते नमक हलाल चित्रपटातलं गाणं आठवतंय का बघा. जवानी जाने मन हसीन दिलरुबा, मिले दो दिल जवा निसार हो गया, शिकारी खुद यहाँ शिकार हो गया, ये क्या सितम हुआ, ये क्या जुलम हुआ, क्या गजब हुआ, ये कैसे कब हुआ. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.